अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाची ना कोणाची मदत करावी, असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात, वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी हे मिळतच असते. माऊली सांगतात, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कितीही लबाडी करू नये आणि कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका, कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्यांचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्याच हातात असतं. आधारावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्यांचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशीत कर्माचा भाग आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, खरं सांगायचं झालं तर माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला तर काळ संपतो, वेळ संपतो आणि वयही संपते तरी जमत नाही. त्यामुळे माफी मागावी लागेल अशी चूक करू नका, कारण सॉरी बोलल्याने सगळ्या चुका माफ होत नसतात. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचाच आणि त्यातून भिडणाऱ्या किंवा मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवामधून शिकता यायला हवं, बदल स्वीकारता यायला हवं. गोंधळलेलं मन स्थिर जीवन करीत असते. ना स्वतःला मार्ग सुचत असतो, ना दुसऱ्याने सांगितलेला मार्ग पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मन विचार सुरू असतो. असेच जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाते आणि वेळ निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. त्यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर आपल्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील, मनातील भीतीला मात्र आवरायचे असते. वेळ अशी येते तशीच निघून जाते, पण आलेली वेळ मात्र आपले कौशल्य पाहते. तर स्वतःला त्यातून सावरले तर त्या प्रसंगांना आपण सुखरूप सुटत असतो व मनाला वेगळी स्थिर केली तर मोठ्यामधील मोठ्या संकटातूनही बाहेर पडण्याचा मार्ग हा भेटत असतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आधी वाटायचं आयुष्यात पैसा म्हणजे सर्व काही नाही. असे म्हणण्यापूर्वी पुरेसा पैसा कमवा. वाण सन्मान, भाज्या, दूध, कपडे, घरभाडे, पेट्रोल, पुस्तके, क्षुल्लक औषधे, गोळ्या, बिस्किटे, सुट्ट्या, भेटवस्तू, आहेर, दागिने, हौसमौज, सण इत्यादीसाठी फक्त आणि फक्त पैसाच कामी येतो. पडत्या आणि अडचणीच्या काळात ज्या माणसांनी आपले सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा बाजूला सारून निस्वार्थपणे केलेले काम, त्याग आणि यासाठी त्यांनी दिलेला वेळ, त्या वेळेची जगातली सगळी संपत्ती देऊन सुद्धा परतफेड करू शकत नाही. एके दिवशी चिमणीने मधमाशीला विचारले की तू इतक्या मेहनतीने मध बनवतेस आणि माणसे त्या तुझ्यापासून ते मध हिसकावून घेतात, तुला वाईट नाही का वाटत? तेव्हा मधमाशी खूप सुंदर उत्तर देते. ती म्हणते, माणसे फक्त मी बनवलेला मध घेऊन जातात, मध बनवण्याची कला नाही घेऊ शकत. या संपूर्ण जगात कोणीही तुमची नक्कल करू शकतो, पण तुमचं टॅलेंट कोणीही घेऊ शकत नाही. म्हणून आनंदी राहा. आयुष्य हे जादूच्या खेळासारखं आहे. एखादा जादूगर हातातल्या हातात तुमच्यासमोर त्याच्या हातातला रुपया नाहीसा करतो किंवा एका रुपयाचा 2 रुपये करून दाखवितो. खरं तर कोणताही जादूगर आहे ते नष्ट करू शकत नाही आणि जे नाही ते निर्माण करू शकत नाही. हे माहिती असूनसुद्धा आपले डोळे जादूने टिपून जातात. पण हे कसं झालं याचं रहस्य समजलं म्हणजे तुमचे आश्चर्य संपलं. आश्चर्य संपलं की आनंद संपतो. त्याप्रमाणे आयुष्याचं रहस्य उलगडलं म्हणजे आनंद संपला. प्रत्येक माणसाच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते. कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूतीने दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो? ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला.
कुणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल, पण ते कंटाळवाणं असलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा ह्या असतातच. कोण कोणाला कुठे केव्हा कसा कधी उपयोगी पडेल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाहीत. म्हणून कौशल्याने सर्वांशी सखोलांचे संबंध ठेवण्यात व ते प्रयत्नपूर्वक राखण्यात खरं शहाणपण आहे. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशी बरी आहे, मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस. कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईट नाही झाले एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, संधी मिळेल तुलाही, लगेच हरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुठं तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती, दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा आपल्या मनातच होतो. जी माणसे मनाने पराभूत असतात ती रणांगणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसे मनाने जिंकलेलीच असतात ती रणांगणात पराभूत होऊच शकत नाहीत. पहिल्यांदा मन जिंकणे जास्त गरजेचे, मग रणांगण आपोआप जिंकले जाते. लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याचा स्वतःचा गंजच त्याला नष्ट करू शकतो. तसेच माणसालाही कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याच्या मनाचा दृष्टिकोन त्याला नष्ट करू शकतो. जीवनातले चढ उतार ही माणसाच्या जगण्यासाठी आवश्यक आहेत, कारण ECGच्या सरळ रेषेत अर्थही मृत्यूच दर्शवतो. स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणसाच्या जीवनातले संघर्षाची एक कथा असतेच. माऊली म्हणतात, प्रामाणिकपणा, चांगुलपणा, कर्तृत्ववान हे गुण शब्दकोशात चांगले वाटतात. प्रत्यक्षात शब्दकोशात कधीही नसणारे शब्दच जास्त चांगल्या संधीचा फायदा घेऊन जातात. हे समर्था, माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक, या घटना ह्यांना माझी परीक्षा घेण्यासाठी तूच पाठवत असतोस. माझ्यातील सकारात्मक अजून प्रबळ करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच ह्यांना पाठवत असतोस. हे आई, आज आम्हा बाळांना ही समज दिली, तुला धन्यवाद. कोटी कोटी धन्यवाद स्वामी.
या जीवन प्रवासात अनेक प्रवाह येऊन अगदी जवळून अलगद निघून जातात. काही प्रवाहांची गती, दिशा वेगळी तरी काहींची अगदी मिळती जुळती असते. अशाच कधी कधी भिन्न प्रवाहांची काही काळ भेट होते. वाटते आता आपली दिशा बदलेल, लहरी बदलतील, आपल्याला एक वेगळीच गती मिळेल. पण निसर्गाने काही वेगळेच ठरवलेले असते. काही क्षणातच अपेक्षांना तडे जातात आणि प्रत्येक प्रवाहांना वेगवेगळा उतार भेटतो. मार्ग तोच असतो, निसर्ग नियमित, पण आयुष्यभर त्या सुजल प्रवाहाला उगीचच कोरडेपणाची जाणीव होत राहते. पण एक गोष्ट सलते ती की हे सर्व प्रवाह शेवटी एकाच सागरात येऊन त्याच्या अथांगतेत असीम काळाकरिता विलीन होऊन जातात. मग त्यासाठी आयुष्यभराची प्रतीक्षा. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि निळक्तीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. परिस्थिती बदलली की आपली मनस्थिती देखील बदला. गुरु शिष्य म्हणला, गुरुदेव, एका व्यक्तीने आश्रमाला गाय भेट दिली आहे. गुरु म्हणाले, बरं झालं, दूध प्यायला मिळेल. एका आठवड्यानंतर शिष्याने गुरुला सांगितलं, ज्याने गाय दिली होती ती व्यक्ती आपली गाय परत घेऊन गेला. गुरु म्हणाले, बरं झालं, शेण उचलायचा त्रास वाचला. तात्पर्य हाच, परिस्थिती बदलली की आपली मनस्थिती बदला. त्यामुळे दुःख सुखात बदलेत. सुख दुःख शेवटी मनाचाच तर खेळ आहे. 100पैकी 90 संघर्ष मालकी हक्काच्या भावनेतून होतात. आणि मग जिवंत माणसांना आपण वस्तू मानून तसाच व्यवहार करायला लागतो. खुर्ची आणि माणसं सारखीच असतात. जगण्यामध्ये माणसांइतकं मत्सरी कोणी नसतं असं समाज जाता येता मानत आलंय. स्वामी भक्तांनो, शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीताहरणाच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 राक्षस असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते.
शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहेत. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, एखाद्या व्यक्तीला कालही बोलायला वेळ नव्हता आणि त्या व्यक्तीला आज पण बोलायला वेळ नाही, तर अशा व्यक्तीला कदाचित उद्याही बोलायला वेळ नसेल असेल हे सांगता येणार नाही. कारण की अशी जी व्यक्ती असते ती व्यक्ती एकतर खूप मोठी कार्यात मग्न वगैरे असते किंवा दाखवते की त्याच्याकडे सामान्य प्रिय व्यक्तीसाठी वेळच उपलब्ध नसतो किंवा ती व्यक्ती आपल्या वेळेची हल्ली फक्त मुखपणे नियोजनच करू शकत नाही, इतपत बुद्धिमत्ताच वापरत नाही किंवा ती व्यक्ती खूपच आळशी असेल किंवा त्या व्यक्तीला घरकामाचे आदेश पाळताना बाकी गोष्टींना वेळ देता येत नाही, कारण घरातील दबाव असेल. एकतर काय वेळेचे नियोजन करता यायलाच हवे, कारण प्रत्येकाला निसर्गाने 24च तास दिले आहेत. भक्तांनो, सांगून अथवा निर्गुणपणे संपर्कात राहा. जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस हाच जीवनाचा गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. पैसा असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात, पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात, सगळ्यांशी मनमोकळेपणानं बोललं तर बकबक करतोय म्हणतात, कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात, दानधर्म नाही केला तर कंजूस मारवाडी, भरपूर दानधर्म केला तर 2 नंबर पैसे असणार असं म्हणतात, बायकोचं ऐकलं तर बैल, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड असणार असं म्हणतात, तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुटलाय म्हणतात, तब्येत कमी केली तर काहीतरी आजार झाला असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात, सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही धंदा नाही आणि गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. हे सगळे लोक असतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं. याचाच अर्थ ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बसू देत नाहीत. शेवटी आपण ठरवायचं जीवन कसं जगायचं, हसत हसत की रडत रडत. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाची वाईट करायचे नाही, कोणाची वाईट चिंतायचे देखील नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी नाही काही डोक्यात भरवले की तोंड पडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण आहात? स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जेव्हा जेव्हा आपण आनंदी आणि आनंदी मनस्थितीत शिजवाल तेव्हा आपले भोजन आपोआपच मधुर होईल. दुसरीकडे जर तुम्ही निराश किंवा रागाच्या भावनांनी वेढलेले असाल, आपण कितीही प्रयत्न केले तरी आपण अन्नामध्ये त्या प्रमाणात स्वादिष्टपणा प्राप्त करू शकणार नाही. जो माणूस अन्न शिजवतो आहे तो मूलतः जे खात आहेत त्या लोकांच्या वागणुकीची आणि विचारांची मोल्ड करतो. अशा प्रकारे आनंदी आणि आनंदी मनाने नेहमी स्वयंपाकघरात जाण्याची शिफारस केली जाते. केवळ आनंदी मनस्थिती अन्न शिजवण्यामुळे आपण सकारात्मकतेचा प्रसार करू शकाल आणि प्रत्येक जेवण अधिक पौष्टिक बनवू शकाल. रस्त्यातून वाजत निघालेला बँड पाहण्याची हौस संपली की बालपण संपलं असं समजावं आणि पाऊस आणि इंद्रधनुष्य पाहण्याची हौस खतम झाली की आपण जिवंत असूनही खतम झालो असं मानावं. पाणी आणि गाणे यांचा संबंध नुसता यमकापुरता नाही, त्यांचं त्याहूनही सुंदर असं नातं आहे. पाण्याने तहान भागते, गाण्याने भ्रम हलके होतात. ही झाली नुसती उपयुक्तता, ती तर पुरी झालीच पाहिजे. पण माणसाच्या जीवनाला उपयुक्ततेपलीकडचंही एक परिमाण आहे. म्हणूनच पाऊस कल्पनेच्या वेलांनाही फुल आणतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकटप्रसंगी जिथे रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथे नात्यापलीकडची सगेसोयरी मदत करतात, ज्यांच्याशी तोंड ओळखशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसाने आयुष्यात रक्ताची व मानलेल्या नात्यासोबतच नात्यापलीकडचे सगेसोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी नक्कीच येईल. कितीतरी असे क्षण येतात ज्यावेळी आपल्याला मन मोकळं करायचं असतं. मनात कसलाही भाव न ठेवता त्या भावना जशाच तशा म्हणायच्या असतात. पण कधी असं होतं की आपल्याला त्या भावना मोकळ्या मनाने मांडता येत नाहीत आणि कधीतरी असं होतं की भावना व्यक्त करायला समोर अशी व्यक्तीच सापडत नाही. हीच अशी अनेक दुःख येऊन आपण शेवटच्या प्रवासाला निघतो आणि म्हणूनच तर वपूंच्या या ओळी मनाला स्पर्श करून जातात. जगाचा निरोप घेताना माणूस इथून काहीही घेऊ शकत नाही यावर माझा विश्वास नाही. आयुष्यभर ठसठसत असलेली पण सांगता न येणारी असंख्य दुःख तो आपल्याबरोबर घेऊन जातो. चिक्कूचे बी जसं फळात राहूनही फळ पक्व झालं की त्यातून अलगद बाहेर पडतो, अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकले तरी रसातून अलगद होत नाही. परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखून चोखल्याशिवाय फेकत नाहीत. म्हणून चिक्कूच्या बी सारखं वागावं. सगळ्या मोहजालात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोळीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून चोखून फेकल्याशिवाय राहणार नाहीत.
तर आज तसं होण्याआधी सावधपणे बाहेर पडावं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतांची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखे असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी वा क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तरी बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. विज्ञानाने हजारो मैलावर असलेल्या ग्रहावरचे काळे डाग आणि त्याच्या प्रतिमा लोकांसमोर आणल्या, पण पृथ्वीवर असलेल्या माणसाच्या मनातील काळे डाग आणि काळे विचार यांच्या प्रतिमा दाखवणारे आरसे अजूनही तयार करू शकला नाही. आपली दृष्टी कितीतरी मैलावरची वस्तू बघू शकते, पण जे आपल्यासोबत आयुष्यभर आहे त्यात डोकावून बघू शकत नाही. तुमच्या नकळत तुमचंच कोणीतरी तुमच्यासाठी देवाकडे काहीतरी मागते. शब्दात सांगायचे आहे पण बोलणार नाही. निशब्द भावना अंतरीच्या चार ओळीत समजणार नाहीत. सकारात्मक विचारात खूपच सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःख देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराशा या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खच्चीकरण होते. आपला वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचारांची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगते. आपल्यावरील टीका सारखी आठवणे, आपल्याला प्रशंसाकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना करून घेणे, इतरांना हीन तुच्छ लेखणे, काही घडले की स्वतःलाच दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशा भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईट बाजूच पाहणे, ह्या गोष्टी तुम्ही मनात आणायच्या नाही. माऊली म्हणतात, आयुष्यात कोणीतरी कोणाला तरी भेटत असतात. कुणाची अपेक्षा सफल होते तर कुणाची उपेक्षा होते. कोणी घाव विसरू शकतं, कोणी असमर्थ ठरतं. जे विसरू शकतात ते धन्य हित, जे दुबळे ठरतात त्यांची धडपड केलीवाणी असते. ते मग स्वतःचे मन एकसारखं मारत राहतात. काहीतरी त्या अतृप्त भावना उफाळून वर येतात, त्यावर आवर घालणं कठीण होऊन बसतं. तुमची मिळकती आपल्याला हवी असणारी माणसं आयुष्यात आली की आयुष्य सुंदर होतं.
आयुष्य बिनधास्त जगायचे. देवाने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची पाठी थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथी मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता आहे. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. माणसं सध्या एकमेकांना भेटत नाहीत खरीखुरी, आता भेटूया का कधीतरी? खूप झाले फोन, प्रत्यक्ष भेटून बोलायला तरी, कारण संवाद हा खूप महत्त्वाचा असतो. माऊली म्हणतात, तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती नसतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिळकतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा चाललाय की कोणी फोटो काढणारही नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन असे समजतात. स्वामी भक्तांनो, जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखवली जातात, कारण त्या आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची भीती उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख जे कधी शब्दातून व्यक्तच होणार नाही. माऊली नेहमीच म्हणतात, असे एकदा खूपदा होतं की आपण आपल्या माणसावर हक्क दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्थात माणसं आपलं आहे म्हणजे आपल्या त्याच्यावर हक्क आहे असं आपल्याला वाटत असतं. स्वामी भक्तांनो, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. झाडाला लागलेला एखादा बहर जसा दरवर्षी येतो तसंच काही असावं माणसाच्या वाढदिवसाचं सुद्धा. त्याहूनही नाविन्य हे असतंच. कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असुलले यावरून लगेच हुळून जाऊ नये. मिळवली जाते ती वस्तू, व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंत तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळवल्यावर एकदा त्याचं कौतुक घेऊन पण ती कपाटात ठेवून दिली जाते धूळ खात पडण्यासाठी. विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे जरूर बघावं. वागण्यात इच्छा आहे की ईर्ष्या आहे जरूर निरखावं. स्वतःला व्यक्तीच राहू द्या, ट्रॉफी बनू नका, नंतर मनस्ताप टळतो.
माऊली म्हणतात, वाट दाखवणारेही पुष्कळ आहेत, लावणारेही, परंतु वाटच नसताना ती निर्माण करून त्यावर बोट धरून चालायला लावणाऱ्यांना कुठलीच उपाधी पुरेशी नसते. त्यांच्यापुढे फक्त नतमस्तक व्हायचं असतं. आपल्याकडे गुरु ह्या शब्दाबद्दलचे भयंकर गोंधळ आहेत. गुरु बिन कोण बतावे वाट वगैरे गहीवरून म्हणतात. त्यामुळे प्रत्येक गुरुला वाटतं की आपण वाट दाखविणारे अधिकार आहोत, म्हणून गुरुशिवाय कोणी वाट दाखवत नाही. हे खरं आहे, पण वाट दाखवणारा प्रत्येकजण गुरु असतो असे नव्हे. आपण पुण्याला या एकदा आणि कोणाला घरचा पत्ता विचारा, म्हणजे किती वाट दाखवणारे भेटतात सांगतो तुम्हाला. सगळे गुरुच. माऊली म्हणतात, माणसाकडे पैसा, परिस्थिती, सुंदरता, अहंकार, गर्व या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजत असते. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगला तोच दिवस तुमचा आहे. बाकी तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही. जीव तेव्हा जातो जेव्हा पोहता येत नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला परिस्थिती हाताळताच येत नाही. माऊली म्हणतात, जुनी लोक भावनी होती तेव्हा नाते जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्यांचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. आयुष्य हे आपल्या सोडवण्यासाठी मिळालेलं कोडं नसतं, तर जगण्यासाठी मिळालेली एक भेट असते. कित्येक लोक आयुष्याला कोडं समजून आयुष्यभर सोडवण्याच्या मागे लागलेले असतात, पण त्यांना स्वतःच्या आयुष्यातले दोन क्षण पण उलगडून सांगता येत नाहीत. कारण आयुष्याचं कोडं सोडवण्याच्या नादात ते जगणंच विसरून गेलेले असतात, जगलेलेच नसतात. याउलट आयुष्य हे आपल्याला मिळालेली भेट आहे असे समजून जगलं की मग न जगण्याची काही कारणच शिल्लक राहत नाहीत. ज्याच्याजवळ मनातील भाव व्यक्त करताना लज्जा संकोच वाटत नाही, खोटे बोलावेसे वाटत नाही, फसाफसावेसे वाटत नाही, पाप पुण्याची कबुली देण्यास मन कचरत नाही, ज्याला आपला पराक्रम कौतुकाने सांगावासा वाटतो, ज्याच्याजवळ पराभवाचे शल्य उघडे करायला काही कमीपणा वाटत नाही, ज्याच्या सुखदुःखाशी आपण एकरूप होऊ शकतो तो खरा मित्र. ही जीवनातील आवश्यक गरजेचं आहे मन निकोप राहण्यासाठी, कर्तृत्वाला प्रोत्साहन मिळवण्यासाठी. मित्र. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.